गोखळी सोसायटीचे सर्व सभासद आणि प्रामुख्याने ज्यांचा आम्ही सत्कार केले ते सर्व माजी चेअरमन व त्यांचे वारसा आणि मान्य व्यासपीठ. ह्यावर्षी तालुक्यातले चार संस्थांनी 100 वर्ष केली. त्यातनं एक होळ होती, आपली आहे आणि थोड्या दिवसात आसू सोसायटी पण 100 वर्ष पूर्ण करते. आणि 100 वर्ष पूर्ण करताना की सोसायटी कशी आहे हे पण आपण कुठे तर त्याच्यावर लक्ष द्यायला लागेल. भोईटे साहेब, गोखळी सोसायटीचं आपण जर बघितलं तर आपलं सोसायटीचं जिल्हा बँकेचे शेअर्स तुम्ही जवळजवळ 1 कोटीचे आहेत, म्हणजे जिल्हा बँकेकडनंच तुम्हाला वर्षाला 12 लाख रुपये मिळतात आणि तुमची स्वतःची निधी पण तुम्ही 1 कोटीची ठेवली आहे. तुमचं कर्ज वाटप जवळजवळ 12 कोटीचं आहे. म्हणजे सोसायटी चांगली स्ट्रॉंग सोसायटी म्हटली तर इथं आपण वावगं होणार नाही. परंतु आपण जेव्हा सोसायटीच्या विषयी बोलतो की जेव्हा आपण आपल्या सोसायटीचा नफा देतो आणि दरवर्षी मग आपण एकमेका सोसायटीचा असो आम्ही तुलना करतो, गोखळीबरोबर तुम्ही डिव्हिडंड किती टक्के दिले, ते म्हणतात 12%, कधी आम्ही म्हणतोय 15%. परंतु सभासद एक जाणून घ्या की ह्या आर्थिक सोसायटीच्या माध्यमातून जेव्हा आपण हे नफा कमवतो, आपला नफा एखादा आपला सभासद कुठे तर थकबाकी होतो आणि त्या थकबाकीतनं आपला हे नफा येतो भोईटे साहेब. आणि हे कुठे तर माझ्या मतीने की आपण कुठे तर थांबवायला पाहिजे आणि सोसायटीनी उद्योगधंदा सुरू करून किंवा आणि काय काय धंदे सुरू करून त्यातनं त्यांनी नफा कमवून आपल्याला डिव्हिडंड द्यायला पाहिजे. सोसायटीचं सभासद कुठलंही थक नसावं. जिल्हा बँकेच्या माध्यमातनं आम्ही आपल्याला कर्ज पुरवतो आणि आजपर्यंत जिल्हा बँकेत कधीही राजकारण आलं नाही. ह्याचं आजच उदाहरण आहे की ज्येष्ठ संचालक रामराजे इथं होते आणि मी पण स्टेजवर होतो. आणि जिल्हा बँकेत अशी एक संस्था आहे, आपली जिल्ह्याची आर्थिक केंद्रबिंदू म्हटले तरी चालती, की ती संस्था कुठलंही शेतकऱ्याचं नाव बघत नाही. डॉक्टर, आम्ही 7-12 बघून त्याच्या योग्यतेप्रमाणे त्याला कर्ज देतोय. आमचे स्वतः चेअरमॅन नितीन काकांच्या कारखान्याला कर्ज रिफ्यूज करणारी ही बँक आहे नाना. जोपर्यंत त्यांचा कारखानाची स्थिती व्यवस्थित होत नाही तोपर्यंत जिल्हा बँकेने त्यांना कर्ज दिलं नाही आणि आजपर्यंत पण कर्ज दिलं नाही. आणि ही बँक आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं चालली आहे. जेव्हा आम्ही म्हणतोय जिल्हा बँकेतनं आम्ही 200 कोटी नफा केलं डॉक्टर, आम्ही ह्या 200 कोटीतनं नफातनं आम्ही परत तुम्हाला सभासदला त्यातनं आमच्या हे देतोय की जसं आम्ही शिक्षण लोन देतोय तुम्हाला बिनव्याजी, ते व्याज आम्ही आमच्या नफ्यातनं भरतो. पीक कर्जाचं ठराविक टक्के व्याज आमच्या नफ्यातनं भरतो. आणि बरेचसे योजना जी आम्ही AIच्या माध्यमातून आम्ही सुरू केले सबसिडी, ते पण आम्ही नफ्यातनं भरतो. आम्ही सोलर सिस्टम सुरू केलं, ते पण काय काय आम्ही तुम्हाला त्यात बेनिफिट देतो ते आमच्या नफ्यातनं. हे सर्व सोसायट्याच्या माध्यमातून आम्हाला ताकद मिळती आणि म्हणून खरं म्हणजे जिल्हा बँकेची ताकद ही सर्व सोसायटी आहेत. जिल्ह्यात जवळजवळ 900 सोसायटी आहेत आणि त्याच्या माध्यमात आम्ही आमचं कर्ज जाळं आम्ही पसरवतो. प्रामुख्याने आमचं कर्ज कारखान्याला जाते, परंतु शेतकरी जे आमच्याबरोबर जुळला गेला आहे त्या शेतकरी सोसायटी आणि जिल्हा बँकेचं. शेतीबाबतीत बोलायचं तर प्रामुख्यानं आपल्या पूर्व भागात ऊसच आपण लागवण करतो. मी आत्ता सोनवणे साहेबांना याच्या आधी बोलत होतो की ऊसाला काय पर्याय निघू शकतोय का, मग बांबूसारखं पीक निघेल का? मग कोण म्हटलं आम्ही घोरपड केली ती, घोरपड केली पण मार्केटिंग जमत नाही. महत्त्वाचं म्हणजे जो शेतकरी काही पीक पिकवतो त्या पिकाचं जर अंतिम रूपात आपण काय तर करू शकलो आणि नाना त्याचं शेल्फ लाईफ आपण ठेवू शकतो डॉक्टर, की जे शेल्फ लाईफ आपण 6 महिने 7 महिने त्यावेळेला आपल्या त्या पिकाला रेट मिळणार आहे. नुसतं शेती करून भागणार नाही आपलं, नुसतं शेती करून मार्केट उडकणार ते पण आपल्याला जमणार नाही. का जे शेवटी व्यापारीच्या हातात मार्केट आहेत आणि व्यापारी ठरवतो कितीही पैसे आलं तरी व्यापारी त्याचं नुकसान करून आपल्याला पैसे देणार नाही. साधं उदाहरण, आपण पेन घ्यायला गेलो गुजराच्या दुकानावर, त्या गुजरांनी जर पेन आपल्याला सांगितलं 10 रुपये आणि आपण म्हटलं नाही आम्हाला 8 रुपयाला दे, 6 रुपयाला दे, त्याची खरेदी कॉस्टच्या वर ते 10 पैसे तर कमवून देणार ना. परंतु ही आपण शेतकरी म्हणून आपली ती ताकद नाही. आपण जेव्हा मार्केटमध्ये जातो तो आपला भाव ठरवतो आणि मग आपल्याला विचार करायचा असतो की आपल्याला विकायचं का नाही. जेव्हा उलटी परिस्थिती येईल, जेव्हा आपण आपला भाव ठरवणार आणि आपल्या बाहेर लाईन लागणार व्यापाऱ्यांची की मला द्या, तेव्हा कुठेतरी शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारणार. साधं उदाहरण देतो आपल्याला, टू ब्रदर्स म्हणून एक स्टार्टअप सुरू केले इंदापूरमध्ये. 2 भाऊ आहेत, हंगे नाव आहे त्यांचं, तुम्ही गुगल करून बघा. आज त्या 2 भाऊंचं नेटवर्क जवळजवळ, भोईटे साहेब तुम्ही त्यांच्याकडे गेलाय का, म्हणजे मोठे साहेब पण गेले त्यांच्याकडे, बरेच जण गेले त्यांच्याकडे. त्यांनी स्वतःनी आपली आपली नोकरी सोडली आणि ते ऑर्गनायझेशन सुरू केलेत. आज ते स्टार्टअप जे 10-15 लाखातनं सुरू केलेत, आज ते 500 कोटीपर्यंत डॉक्टर गेलेत. ते शेतकऱ्यांचा माल घेतात, ते प्रोसेस करतात, त्या प्रोसेसला त्याला शेल्फ लाईफ मिळते आणि मग तो माल ते बाहेर विकतात. आणि त्यातलंच एक भाग म्हणून आम्ही आसूत पण सुरू केलं आहे. त्यात आम्ही नुसतं बायका घेतल्यात कामाला. आणि आज मला तुम्हाला इथं सांगायला आनंद वाटतोय, आसूचा माल आकासा एअरलाईन्सला, डॉक्टर साहेब आमचा माल आकासा एअरलाईन्सवर जातोय.
आणि तिथं तुम्ही एअरलाईन्सवर बघितलं तर तिथं मेड इन आसू लिहिलं असेल. म्हणजे कुठे तर आपल्याला ह्या प्रोसेसमध्ये यायचं आहे, मला आपल्याला सांगण्याचं आहे. प्रत्येक 4-5 गावात कुठे तर छोटं युनिट डॉक्टर उभा राहायला पाहिजे आणि त्या युनिटच्या माध्यमातून आपण जिल्हा बँकेने त्याला कर्ज द्यायला पाहिजे आणि त्या युनिटच्या माध्यमातून शेतकरी जुळला पाहिजे आणि मग त्यांनी मार्केटिंग केलं पाहिजे. हे कुठे तर प्रोसेस आपण जर आलो नाही तर आपण पारंपरिक शेती करत राहत राहणार आणि आपलं प्रपंच हाय त्या पोझिशनलाच राहणार आहे. ऊसाचा भाव 3,000वरनं 3,500 गेलं तरी त्या पट्टीनं आपलं खर्च पण वाढते, लेबरचं खर्च वाढते, खताचा खर्च वाढते. म्हणजे शेवटी शेतकरीच्या हातात राहतेचे तेवढं राहतेच. आणि म्हणून मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु मी सर्व युवकांना एक सूचना करेन की आपण कुठे तर आपण म्हणतोय कॉपरेटिव्ह, कॉपरेटिव्ह म्हणजे काय? कॉपरेटिव्ह म्हणजे आपण एकत्र येणं आणि 10 जणांनी एकत्र येणं आणि एक एक रुपये घालून 10 रुपये उभा करून ते कॉपरेटिव्ह युनिट उभा करणं आणि 10 जणांची मालकी तेवढीच आहे. प्रायव्हेट म्हणजे काय नाना, की तुमचं 50%, माझं 10% आणि संतोष 20%, म्हणजे तुम्ही 50% मालक. कॉपरेटिव्हमध्ये तसं नाही आहे. त्या पद्धतीने कॉपरेटिव्हसारखं जरी कॉपरेटिव्ह केलं नाही, प्रायव्हेट करा, बट एकत्र करून कुठला तर पीक करून त्याचं बाय प्रॉडक्ट केला आणि बाय प्रॉडक्ट झाल्या नाही शिवाय आपल्याला का नाही. आमच्या आसूत अजून एक उदाहरण देतो. तामाने म्हणून एक शेतकरी आहे, त्यांनी गायांचं सुरू केले. तो तूप करतोय ना, तूप कितीला विकतो किलो? 3,500 रुपयाला किलो विकतो. त्यांनी 5 गायांवर सुरू केले, आज तो जवळजवळ 70 गायांवर गेले. आज त्याच्या तुपाला जवळजवळ 3 महिने वेटिंग आहे. तो तूप करतोय, तो क्रीम करतोय आणि एक कॉस्मेटिकचं वस्तू करतो तो. असे ते स्वतः आसूसारख्या ठिकाणी ते करतोय. आणि मग ह्यो करू शकते, मग आपल्या शेतकरी आपण का नाही करू शकतो? एक जण नुसतं ताक करते, एक जण नुसतं रवा करतो. म्हणजे सांगण्याचा उद्देश की दुधाला आज भाव मिळाला आणि आपल्याला दूध ठेवता येत नाही, म्हणून त्या दुधाचा जर रवा केला तर ते रवा आपण ठेवू शकतो आणि जेव्हा भाव मिळेल डॉक्टर तेव्हा आपण विकू शकतो. ह्या पोझिशनला हे जर 100 वर्षाचं कुठे तर सूर्यकांत आपल्याला चीज करायची असेल तर हे विचार आपल्या तरुण वर्गात घालायला पाहिजे आणि ह्या विचाराला आपण चालना द्यायला पाहिजे. आणि जर ह्या विचाराला आपण चालना दिल्या, आमचे CEO साहेब इथं आहेत, आम्ही जिल्हा बँक तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहू आणि ह्या विचाराला, ह्या उद्योगाला आमचा जो कोण तरुण पुढं येईल त्याच्या पाठीशी उभा राहून फायनान्स आम्ही कसं करायचं आम्ही करू. आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं जिल्हा बँकेकर पैसे भरपूर आहेत, वाटाचे कसे हेच आम्हाला प्रश्न पडले. आणि ज्याला द्यायचे तो घेत नाही आणि ज्याला द्यायचे नाही तो मागणी करतो, ही आमची अडचण झाली आहे. म्हणून आम्हाला एक चांगले युवक उद्योजक आमच्या पुढं आणा आणि आम्हाला ते पैसे तुमच्यापर्यंत पोच करायला ही संधी द्या. मी आपलं जास्त वेळ घेणार नाही. आपण आमचं सर्वांचा सत्कार केलं, आम्हाला इथं बोलवलं. मी आपल्या सर्वांना या 100 वर्षाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. जे माजी चेअरमॅन, जे माजी संचालक होते, तुमचं पण ह्या सिंहाचा वाटा आहे का जर तुम्ही माजी चेअरमॅन, माजी संचालकांनी व्यवस्थित संस्था चालवली नसती तर आज सूर्यकांत आणि त्यांची बॉडी ही 100 वर्षी साजरे करत नव्हती. म्हणून सर्व सिंहांचा वाटा आज तुम्ही सर्व सभासद पहिलं आणि सर्व माजी चेअरमन व संचालक ह्यांचं मी पण अभिनंदन करतो. आजच्या बॉडी सूर्यकांत व त्यांच्या बॉडीचे सर्व अभिनंदन करतो. आणि जे एक जिल्हा बँकेचा संचालक म्हणून आम्ही जिल्हा बँक आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू एवढंच मी आपल्याला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपतो. जय.